नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी कृष्ण चव्हाण. तर सध्याच्या कंडिशनला काय झालं आहे, ऊन खूप पडायला लागलं आहे आणि उन्हाळा दि दिवस चालू झाले, म्हणजे खूप दिवसापासून चालू झालेलं आहे, पण आमच्याकडे जे आता जास्त ऊन पडायला लागलं आहे दुपारच्या टायमिंगमध्ये. तर गाई म्हणजे गाईची कॅपॅसिटी जे पस्तीस ते अडतीस टेम्परेचर सहन क डिग्री स सहन करू शकते गाय, म्हणजे आपली H F, Gir cross, Gir. जर शॉर्टेड सिमेंट जर असले आपले, म्हणजे आकाशदीप झालं, ज्युपिटर झालं, भरपूरसे आता सिमेंट्स आहे की जे शॉ शॉर्टेडमध्ये, तर त्यांना आता ते जे एवढं टेम्परेचर सहन करू शकत नाही. जर आताचं टेम्परेचर बघायला गेलं तर बेचाळीस ते त्रेचाळीसच्या डिग्रीच्या टेम्परेचर आहे आता सध्याला आमच्याकडं. तर गाय जे तेवढं सहन करू शकत नाही. तर भरपूर शेतकरी काय करता माहिती आहे का, म्हणजे गाय जर धापा मारायला लागली तर टेम्परेचरमुळं गाय धापा मारते, धापा मारायला जर लागली गाय तर मग भरपूर शेतकरी काय करणार, बकेटने पाणी टाकणार, ते म्हणजे कुलिंग वगैरे क करू असं म्हणतात ते, म्हणजे कुल कुलिंग करू आपण पाणी टाकून. तर तसं काही चालणार नाही. का बरं की जर गाई गाया गाई म्हणजे गायला जर टेम्परेचर सहन होतं, गा गाय धाप धाप धापा टाकते आणि जर तुम्ही जर पाणी टाकू लागले ते आणखीन तर टेम्परेचर वाढायची क्षमता जास्त राहणार आहे गाई गाईमध्ये. जर समजा उदाहरण तवा जर आपला गरम असला आणि आपण जर त्याच्यावर पाणी जर मारलं, त्याच्यामधून जे टेम्परेचर कसं हे होतं ब तुम्हाला तर माहिती बबल कसे होतं, तसं गायला होऊ शकतं. तर त्या त्याच्याकरता जे स सोपा उपाय आहे, आम्ही जे फॉगर वगैरे टाकलेले आहे शेडमध्ये आमच्या, म्हणजे ते जेणेकरून काय, हे बघा फॉगर चालू आहे आता सध्याला, तर हे जे जास्त कु कुलिंग नाही करणार, हे जे फक्त नुसतं नॉर्मलशी हे चालू आहे बघा तुम्ही, यांना काहीच होणार नाही, नॉर्मल नॉर्मल पाणी चालू आहे आणि जे वारं जे येणार आहे ते गाईला जे कूल करणार आहे याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये जे आम्ही सर्व सर्व याच्या सर्व गोटामध्ये जे फॉगर सिस्टम टाकलेलं आहे, सहा हजारचा सेट आहे, तुम्ही बघू शकता समजा इकडं. तर मित्रांनो आम्ही फॉगर कसा सेटअप केलेला तुम्ही बघा. याच्यामध्ये जे स्काय ब्ल्यू कंपनी आहे, भरपूर हे लाईक प्युअरची कंपनीचं फॉगर आहे. आता हे याला जे खालच्या साईडला जे इथं फिल्टर आहे, इथं मोटर आहे आणि इथं चार्जर आहे. याला जे टायमर सुद्धा पण आहे. समजा ते पाच मिनिटाला जर आपण जर म्हणलं पाच मिनिट जर चालू करायचं आपल्याला, पाच मिनिटं चालणार ते. आपण जर म्हटलं दहा दहा घंटे चालायचे ते दहा घंटे चालणार. आपण जर म्हणलो टाइम जर सेट केला त्याच्यावरती अर्धा घंटा चालायचं तर आपण अर्धा घंटा सुद्धा चालू शकतो. आता आम्ही जे दिवसभर दिवस म्हणजे आपण आम्ही दिवसभर चालू आता समजा ते अकरा वाजेपासून तर रात्री पण कमीत कमी आठ नऊ वाजेपर्यंत आम्ही फॉगर चालू ठेवू लागलोय. का बरं की ते टे टेम्परेचर खूप वाढलेलं आहे आमच्याकडे आणि कुलिंग पण खूप भारी होती फॉगरने. आपण जर पाणी जर टाकीत बसलो गायवरती तर गाईला जे आणखीन तरी त्रास होणार आहे, गाय जे स्ट्रेसमध्ये जाणार आहे, टेम्परेचर वाढणार आहे गाईचं. तुम्ही बघू शकता स इथं पाईपलाईन वगैरे टाकलेले, हे जे ब्रासचा ब्रासचा फॉगर आहे ह्यो, पन्नास फूट जे आता शेड आहे, आता म्हणजे पन्नास फुटाचं जे पाईपलाईन दिलेली त्याला कंपनीनं, पाईप वगैरे सर्व काही. आणि याच्यामध्ये जे असं आहे की एकदम एक खराब होणारी वस्तू नाही. आणि जर शॉर्टकट जर करायचं असलं तुम्हाला शंभर ते शंभर रुपयाला एक फॉगर बसतो, ते फोर वे फॉगर म्हणतात त्याला. ते जे चारी बाजूला चालतं, पण ते जे ते जे खराब व्हायचे चान्सेस असतात, त्याच्यामधून पाणी वगैरे पाणी गळणार आहे, काही ना काही होणार आहे त्याला. आणि ते म्हणजे सोपा जुगाड येतो. आपण पिचकरी पिचकरी टाकी असते आपल्या, म्हणजे शेतकऱ्यांच्या घरी राहणार असते, त्याच्यावरती आपण चालू शकतो त्याला. ते त्याच्यावरती पण आपण एक व्हिडिओ टाकूया, मी एक शॉर्ट टाकून देईन तुम्हाला, तुम्ही ती बघून घ्या. मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जे खूप छोटा होता, फक्त तुम्हाला एवढं सांगायचं होतं फॉगर सिस्टम कसं वर्क करतं, त्याचं बजेट वगैरे, आणि साधे फॉगर आणि हे फिल्टरचे फॉगर, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगणार आहे. अजून आपलं स अजून एक व्हिडिओ येणार फॉगरवरती, म्हणजे ते जे की एक कमी बजेटमध्ये असणार आहे. आणि मी एक शॉर्ट पण अपलोड करणार त्याच्यावरती, आधी एक केलेला आहे, आता एक करणार आहे, ते खूप कमी बजेटमध्ये आहे. आणि हा हा व्हिडिओचा जे प पर्पज जो असा होता की भरपूर शेतकरी असे करताय की पाणी मारतायत, ते पाणी मारून काही होणार नाही, आणखीन जे गायला जे टेम्परेचर गाईचं वाढणार आहे. तर फक्त हे दाखवायचं तुम्हाला आम्ही कसं कसं केलेलं आहे, कसं नियोजन केलेलं आहे म्हणून आमचं. धन्यवाद मित्रांनो, लवकर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.